नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही सुंदर गावरान वासरं आलेली आहे विक्रीसाठी. याच्यामध्ये जवळजवळ सहा सात वासरं आहे एकाच मालकाकडे आणि अतिशय देखणी सुंदर पांढऱ्या रंगामधली वासरं आहे. जर कोणाला ही वासरं घ्यायची असतील तर दादाचं नाव आहे किरण आडे, राहणार रामगाव. त्यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे एकोणऐंशी सत्याहत्तर अठ्ठावीस सोळा एकाहत्तर. या नंबरवर कॉल करून आपण या वासरांचा व्यवहार करू शकता. सर्व वासरं ही अवदात आहेत आणि म्हणजे व्यसन घातलेली आहे. जर कुणाला हे वासरं घ्यायचे असतील तर दादाला या नंबरवर कॉल करून आपण त्या वासरांची किंमत आणि बाकी जे काही माहिती विचारायची आहे ती विचारू शकता आणि व्यवहार करू शकता. तर बघा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आलेलं आहे आणि यांचा जो तालुका आहे दारव्हा, जिल्हा यवतमाळ. अशा पद्धतीचे वासरं आहे. सर्व वासरं देखणे सुंदर आहेत. ठीक आहे.